H P, Asus, Samsung, Dell, Lenovo, M S I, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, C C T V, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
कृष्णा कॅनॉलवर घाणीचे साम्राज्य, आरोग्यास धोका, भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ, ग्रामपंचायतीने लक्ष घालण्याची गरज. पत्रकार तुकाराम धायगुडे. दुधोंडीत कृष्णा कॅनॉलवर दळवी वस्ती व शेरे दुधोंडी या दोन्ही बाजूस गावातील अज्ञात व्यक्ती घाण टाकतात. दळवी वस्ती कॅनॉल भागावर गावातील चिकन विक्री करणारे व्यवसायधारक कोंबडीचे मांस पंखे टाकतात. त्यामुळे या भागात भटक्या कुत्र्यांनी धुमाकूळ घातला आहे. रात्री अपरात्री प्रवास करणाऱ्या ग्रामस्थ महिला यांच्यावर धावून जाऊन चावा घेत आहेत. तसेच शेरे दुधोंडी येथे पहिली ते चौथीपर्यंतचे शाळकरी मुले सकाळ सायंकाळ व्यायामासाठी नित्यनियमाने महिला, ज्येष्ठ नागरिक फिरायला येत असतात, तेव्हा ही कुत्री त्यांच्या अंगावर धावा घेताना दिसत आहेत. गावातील अनेक ग्रामस्थ घरातील खराब कपडे, दारूच्या बाटल्या, मृत व्यक्तींचे अंथरुणे, जेवणाच्या पत्रावळ्या टाकत आहेत. सध्या कॅनॉलवर या कोंबड्यांच्या घाणीने दुर्गंधी पसरली असून रस्त्यावर ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना त्रास होऊ लागला आहे. त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तरी ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून कॅनॉलच्या दोन्ही बाजूस येथे कचरा घाण टाकू नये, टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा मोठा फलक लावण्यात यावा अशी मागणी पत्रकार तुकाराम धायगुडे यांनी केली.
आज पलूस तालुक्यामध्ये एक दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज तालुक्यातली राजकीय लोक असतील, अनेक लोक या ठिकाणी पाण्यासाठी आज आंदोलन करताना दिसत आहेत. आज आपण जे उभा आहे या ठिकाणी आता हे कृष्णा कॅनॉल आहे आणि ह्या कृष्णा कॅनॉलची सुद्धा या ठिकाणी स्वच्छतेसाठी असणारे पाटबंधारे विभाग यांनी लाखो रुपये, कोट्यवधी रुपये खर्च करून आज हा कॅनॉल पूर्ण साफसफाई करून घेतलेला आहे आणि किंवा आता यापुढे सुद्धा साफसफाईचं काम चालू आहे. परंतु ह्या dudondi गावामध्ये हा जो इथून जो वाहणारा कृष्णा कॅनॉल आहे, या कृष्णा कॅनॉलमध्ये आता जर बघितलं तर अनेक घाण पडलेले आहे, अनेक कपडे पडलेले आहेत, कोंबड्यांचे फक्क पडलेले आहेत आणि अस्ताव्यस्त असं करून टाकलेलं आहे. त्यामुळं उद्या भविष्यात ह्या कॅनॉलमध्ये जेव्हा पाणी येणार आहे तेव्हा हे पाणी ह्या ठिकाणी दूषित होणार आहे आणि ते शेतीला सुद्धा कुठेतरी धोकादायक होणार आहे. ह्याच पाण्यामध्ये अनेक जनावरांना पाणी पितात, कुत्री पाणी पितात, पशुपक्षी पाणी पित असतात आणि त्यांच्या उद्या आरोग्याला धोका होऊ शकतो. तर ह्या गोष्टीकडं ही संबंधित असणाऱ्या ग्रामपंचायतीनं या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. आता तुम्ही पाहिलं तर माझ्या पाठीमागे या ठिकाणी इथले काय चिकन व्यवसायधारक असतील त्यांनी अस्ताव्यस्त ठिकाणी को कोंबड्याची पक्या टाकून टाक टाकली जातात, मांस टाकली जातात. त्यामुळे इथं भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या रस्त्याने जाण्या दुर्गंधी इथं पसरलेली आहे. सकाळी ते काही लोक व्यायामला येत असतात, महिला व्यायामला येत असतात, लहान लहान मुलं शाळकरी येत असतात आणि इथं या ठिकाणची काय जी भटकी कुत्री असतात ती कुत्री त्यांच्या अंगावरती धावून जाण्याचे प्रकार या ठिकाणी वारंवार घडत आहे. तर या ठिकाणी पाटबंधारे विभागाची पण जबाबदारी आहे, तेवढीच जबाबदारी इथल्या ग्राम पंचायत प्रशासनाची सुद्धा आहे. तर त्यांनी या ठिकाणी गांभीर्य लक्ष द्यावं. या ठिकाणी एक एक फलक लावावा की जे जेणेकरून की या ठिकाणी संबंधित कुणी जर घाण टाकली तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल. असा एखादा फलक लावला तर भविष्यामध्ये या कॅनलमध्ये कुठली घाण घाणीचं साम्राज्य पसरणार नाही.